पानाडी, चंदन, हिना आणि म्हणजे असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
ओके
त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की
ओके, ग्रामनुसार दहा ते पंधरा स्टिक असतात. ओके, आणि याची किंमत पंच्याण्णव आहे ना?
हां, ninety five rupees.
Ninety five rupees. Okay, हा चारचा.
चारचा पॅक आहे, हा नऊचा पॅक आहे.
ओके, हा नऊचा आहे. ओके, Trial pack.
हां, हा ट्रायल पॅक म्हणून दिला जातो normally.
Okay, याची काय किंमत?
त्याच्यातल्या
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अगरबत्ती महोत्सव भरलेला आहे आणि हा महोत्सव आहे ना डोंबिवली ईस्ट आनंद भवन येथे भरवलेला आहे. शेवटची तारीख आहे चार सप्टेंबर. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आनंद बालभवन येथे. इकडे आहे ना मित्रांनो तीस ऑगस्ट ते चार सप्टेंबरपर्यंत आहे ना इकडे अगरबत्ती महोत्सव सुरू आहे. आपण समोरच बघतो आहे. आणि विशेष करून गणेशोत्सव अवघे काही दिवसांवरती आलेला आहे आणि तयारी करायची असेल तर नक्कीच तुम्ही आनंद बालभवनला या. तर आता मी वरती चाललेलो आहे, दुसऱ्या मजल्यावरती exhibition आहे आणि त्यांनी ऑफर्स पण ठेवलेले आहेत. तर आता आपण आज जाऊन बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या वगैरे बघायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे दुसऱ्या मजल्यावरती, अगरबत्ती प्रदर्शन चालू आहे, अगरबत्ती उत्सव. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या बघायला मिळतात. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे अगरबत्ती उत्सव बघण्यासाठी आणि इथे आपण बघतोय आपल्याला खूप सुंदर असं डेकोरेशन बघायला मिळत आहे. आणि जर तुम्ही इथे आत आलात ना तर अशा प्रकारे तुम्हाला इकडे टोकन दिलं जाईल. तसंच आपण इकडे बघतोय सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. इथे अगरबत्ती उत्सवमध्ये आपण आलो तर इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या अगरबत्ती बघायला मिळतील. अवघे काही दिवस उरलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. तर चला आता आपण आलेलो आहे काउंटरवरती. नमस्कार सर, आता आपण बघतोय अगरबत्ती महोत्सव भरवलेला आहे डोंबिवलीकरांसाठी.
नमस्कार.
तर किती रुपयापासून सुरुवात आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत आपल्याकडे अगरबत्त्या?
रेग्युलर कॅटेगरीपासून काही प्रीमियम कॅटेगरी किंवा हे म्हणतात तर साधारणतः एटी फाय रुपीजपासून थ्री हंड्रेडपर्यंत अगरबत्ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
त्याच्यामध्ये ही कॅटेगरी जी बघताय तुम्ही, ही मसाला किंवा बेस बत्ती म्हणतात त्यांना, ह्या अशा कॅटेगरी अवेलेबल आहेत.
हां, ओके
ही तुम्हाला वन थर्टी फायपासनं फोर हंड्रेडपर्यंत देता येतील.
ओके, एकशे पस्तीस ते चारशेपर्यंत.
हो, दोनशे. त्याच्यात ती हर्बल अगरबत्ती मी जे सांगतोय ते थोडेसे केमिकल विरहित अगरबत्ती आहेत की यांना हर्बल ऑइल वापरलेले आहे प्रॉपर मेडिटेशन टाईप किंवा काही ऑकेजनल गोष्टीसाठी वापरू शकतात असे प्रकारे.
हां, ओके, हम्म, ओके
तसेच काही फास्टेस्ट मुव्हिंग प्रोडक्टचे काही कॉम्बो पॅक पण इथे अवेलेबल आहेत.
ओके
त्याच्यावरती काही ऑफर्स आहेत की चार मसाल्यांचे कॉम्बिनेशन किंवा नाईन इन वनचा हा ट्रायल पॅक
ओके
किंवा त्याच्यामधले काही फास्टेस्ट मुव्हिंग जे नवीन आलेले प्रोडक्ट असतात तर त्यांचे काही कॉम्बो आम्ही त्याच्यात ऑफरिंग ठेवतो.
दोन्ही तुम्ही बघू शकता, छोटे पॅक आवडले तर मोठे लॉंग स्टिक किंवा त्याचे राऊंड पॅक जे डेलिव्हरीसाठी लागू शकतात ते अवेलेबल होतील.
ओके ओके अवेलेबल होते. आणि म्हणजे आपण ऑनलाईन डील करतो की आपल्याला इकडे अ, प्रदर्शनामध्ये येऊन घ्यावं लागेल?
प्रदर्शनामध्ये व्हरायटी जास्त बघता येतात. ऑनलाईन डील तर होतातच.
ओके
ऑलरेडी वेबसाईट आहे आपली, वेबसाईटवरती ऑनलाईन परचेस पण होऊ शकतं.
ओके तर
आणि उत्सवात आले तर अजून इफेक्ट चांगला येतो किंवा चांगल्या गोष्टी बघता येतात, म्हणून उत्सव भरवला जातो.
ओके ओके. आणि हा तीनचा पॅक भेटतो, हा किती? सहाचा आहे?
नाही, हा चारचा पॅक आहे, हा नऊचा पॅक आहे.
हा चारचा. ओके, हा नऊचा आहे. ओके, ट्रायल पॅक.
हां, हा ट्रायल पॅक म्हणून दिला जातो नॉर्मली.
ओके, याची काय किंमत आहे?
याच्यातल्या आवड ही टू ट्वेंटी फाय रुपीजला येते.
दोनशे पंचवीस. ओके.
ही ही पण ऑफर प्राईजमध्ये घेतली तर फाय फोर्टीचा फाय टेनला आहे. तसंच हा जर बघा बघितला तर हा पण तुम्हाला आठशे चाळीसचा फाय टेनला आहे. नॉर्मली जे डिस्काउंट असतो तो प्लस तुम्ही जो काही परचेस कराल तर त्याच्यावरती मग काही आम्ही ऑफर्स ठेवलेले आहेत, तर त्या पण तुम्ही बघू शकता.
आणि इकडे आपल्या पूजा सामग्री पण आहे ना आपल्याकडे पूर्ण?
नॉर्मली गुरुजींना आपण गणपतीच्या वेळात की गुरुजी आपल्याला जी लिस्ट देतात तर त्या पद्धतीचं हे सगळं नॅचरल कंटेनर असलेला प्रकार जे आमचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याचं एक कॉम्बो पॅक पण तयार केलेला आहे की हे जर घेतलं तर फक्त विड्याची पानं आणि फळं एवढे जर घेऊन बसले तर तू पूजेला जाऊन बसता येईल लगेच.
हां. ओके ओके, लगेच बसता येईल. आणि याची किंमत आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये. ओके, म्हणजे गुरुजींना सांगायची गरज नाही, तुम्ही इथे आलात आणि पूजा सामग्री घेतलात तरी खूप अ, सोपं आहे आणि कॅरी करायला पण इझी आहे.
इझी आहे.
त्यांनी असं पॅकेट बनवलेलं आहे, आपण इथे बघतोय, याच्यामध्ये माचीस वगैरे सगळं आहे, धूप वगैरे, सुपाऱ्या वगैरे आहेत. आणि तीनशे पंच्याहत्तर रुपये किंमत आहे. आणि फ्लेवर्स तर आपल्याकडे खूप असतील ना, म्हणजे सुगंधित अगरबत्त्या.
नक्की, जवळपास सदोतीस अडतीस प्रकारच्या रेग्युलर डेलीच्या अगरबत्त्या आहे आपल्याकडे.
हां
आणि काही प्रीमियम क्वालिटीचे मी जे तुम्हाला हे जूट पॅक जे सांगितले याच्यात पण काही नॅचरल इन्ग्रेडियंट वापरलेले प्रकार जे आहेत हे पण तुम्हाला बघायला मिळतील.
हां ओके. आणि ह्यांचे काय रेंज बोला सर?
याची रेंज सांगा टू हंड्रेड रुपीजला आहे. दोनशे रुपयाला पंधरा ते वीस स्टिक येतं याच्यामध्ये.
दोनशे रुपयाला. ओके, दोनशे रुपयाला पंधरा ते वीस येतात. आणि मोठी आपल्याकडे अगरबत्ती बघतोय ही लॉंग स्टिक पण आहे.
याच्यानंतर लॉंग स्टिक पण अवेलेबल आहे. जसे आपण रेग्युलर कॅटेगरी बघतो तशी उत्सवामध्ये काही लॉंग स्टिक वापरल्या जातात.
हां, ओके, लॉंग स्टिक पण आहे.
हां, दीड ते पावणे दोन तास किंवा साधारणतः तीन ते साडेतीन तास जळेल अशी दीड फुटी अगरबत्ती पण आहे, दोन फुटी पण अगरबत्ती अवेलेबल आहे.
ओके, तर आपण इकडे बघतोय खूप सारे आपल्याला अगरबत्तीचे स्टॉल बघायला मिळतात आहे. आणि अत्तर पण आहेत ना आपल्याकडे?
अत्तर पण आहे.
ओके, तर चला आता आपण पुढे जाऊया आणि अत्तरचं पण आपण काउंटरवरती विचारूया की किती रुपयापासून सुरुवात वगैरे होतात. चला आता आपण पुढे स्टॉलवरती आलेलो आहे. अ, आपण इकडे बघतोय धूपस्टिक आहेत ना मित्र आपल्याकडे?
हां, डुपसिक आहे.
ओके, आणि किती रुपयापासून सुरुवात आहे?
इथून नाईंटी फायपासून सुरुवात आहे.
नाईंटी फायपासून. तर नाईंटी फायपासून सुरुवात आहे.
नाईंटी फायपासून सुरुवात आहे.
ओके, आणि कोणते कोणते फ्लेवर आहे याच्यात?
त्याच्यामध्ये रंगोली, अ, श्रुती, आदित्य, स्वामी अ, आणि अ, केवडा, लव्हेंडर, अ, अ, पानाडी, अ, चंदन, अम, हिना आणि म्हणजे असे वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
ओके,
त्याच्यामध्ये आपण अ, अ, बघू शकतो की अ, अ, काही स्ट्रॉंग आहेत, काही मीडियम आहेत, माइल्ड आहेत.
बोल काय?
माइल्ड म्हणजे ते थोडे अ, शेप म्हणजे जास्त डार्क नाही ते, हां, जास्त डार्क नाही एकदम म्हणजे.
जास्त डार्क नाही आहेत. ओके
आणि आमच्या इथे पानडी वगैरे हे नाही, एकदम माइल्ड आहे, माइल्ड आहे एकदम.
ओके, माइल्ड आहे ना. ओके, ह्याचं नाव काय बोललास?
पानाडी पानाडी
पानाडी. ओके, आणि ह्याच्यामध्ये किती स्टिक येतात?
त्याच्यामध्ये ग्राम्सनुसार असतात, ग्राम्सनुसार दहा ते पंधरा स्टिक असतात त्याच्यामध्ये,
ग्राम्स. ओके, ग्रामनुसार दहा ते पंधरा स्टिक असतात. ओके, आणि ह्याची किंमत पंच्याण्णव आहे ना?
दहा ते पंधरा. हां, ninety Five rupees म्हणजे वेगवेगळ्या डिपेंडवरती आता ninety five असतील आता
Ninety five rupees. Okay okay okay
one twenty five हे सगळं एकशे पंचवीस रुपये.
okay, हे एकशे पंचवीसला आहेत. ओके, आणि ह्याच्यामध्ये किती पीस येतील?
ह्याच्यामध्ये पण दहा ते पंधरा ग्राम्सनुसार असतात सगळं.
दहा ते पंधरा. ओके,
पन्नास रुपये.
आणि मी ते खाली बघतो आपल्याकडे हे धूप वगैरे पण आहे.
हां, लॉन, खडा धूप,
लोहांचा धूप आहे ना? ओके, लोहान धूप आहे.
गुगुल, गुगुल,
हा कोणता आहे? भोगुळ. ओके, ह्याला म्हणजे पूजेसाठीच आपण वापरतो ना हे?
हां हां. आणि हा कापूर, हा, आणि हा नॉर्मल साधा, हा हा भीमसर आहे.
ओके, हा भीमसेन आहे ना?
हा मॅन्युफॅक्चर म्हणजे हा जो तयार होतो ना, हा तयार झालेला आहे.
ओके, तीनशे तयार होतो. हा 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 ओके, हा बेसिक आहे, ह्याच्यानंतर हा तयार होतो.
हा याचा पहिलेच आहे, म्हणजे बेसिक आहे हा. हा तयार होतो याच्या.
ओके, हा तीनशे पंच्याहत्तरला आहे ना?
हा तीनशे पंच्याहत्तरचा दोनशे ग्रॅम आहे आणि हा दोनशे ग्रॅम आहे तीनशे पासष्टला.
ओके, दोनशे ग्राम. ओके, हा तीनशे पासष्टला आहे.
हां,
ओके, आपण इकडे बघतोय हे छोटे आहेत, तीनशे पासष्ट रुपयाला आहे. तसंच आपण ह्याची काय किंमत बोललास?
याची हा पंच्याण्णव रुपयाला आहे.
पंच्याण्णव रुपयाला ना. ओके, आणि आपण इकडे धूप बघतोय तर हे एकशे सत्तर रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघतोय चंदन, हे काय आहे?
पूर्ण गंध, हा अष्टगंध बोलतात.
चंदन. ओके, गंध, अष्टगंध आहेत ना.
हा गंध अष्टगंध हा मोठ्यामध्ये आहे.
ओके ओके
छोट्यांमध्ये आहे केशरगंध, चंदनगंध, पूर्णगंध, हा हे छोट्यांमध्ये आहे.
ओके, छोट.
आणि याच्यामध्ये चंदनमध्ये प्युअर चंदनमध्ये येतं आणि हा केसरमध्ये केसरमध्ये मिक्स असतं म्हणजे फ्लोरामध्ये.
ओके, छोट्यांमध्ये. हम्म, हा हिना बेस ना.
आणि हा हिना बेसवरती असतो पूर्ण गंध. हां,
ओके, आणि हा छोट्याची काय किंमत आहे?
छोट्याची किंमत आहे रुपये. आणि हां, आणि
ओके, एकशे दहा रुपये छोट्याची आहे. ओके, आणि हा पूर्ण गंध आहे ना? ओके,
पूर्ण गंध, पूर्ण ग हा केसर गंधाचा पंच्याहत्तर आणि पूर्ण गंधाचा प पंचावन्न.
पंच्याहत्तर, पंचावन्न. ओके, आणि मोठ्याची चारशे पंचवीस आहे.
मोठ्याची जरा चारशे पंचेचाळीस,
चारशे. ओके, आणि एकशे पस्तीस आहे.
एकशे पस्तीस. ओके.
ओके, तर आपण इकडे बघतोय खूप सुंदर असे आपल्याला हे गंध वगैरे बघायला मिळाले. तसेच हे काय मित्रा?
हे ऑइल्स म्हणजे आता आपण लव्हेंडर लव्हेंडर आपण ना आता
ओके ओके, आपण धूपदाणीमध्ये वरती आपण ठेवतो.
धूपदाणीमध्ये फक्त दोन थेंब टाकायचे. ते दोन थेंब टाकले का त्याचा उग्र म्हणजे होतो पूर्ण आपला उग्र वास होतो आणि आपला पूर्ण रूममध्ये रूममध्ये पसरतो.
ओके, दोन थेंब टाकायचे, उग्र वास येतो, बरोबर, पूर्ण रूम पसरतो, बरोबर.
आणि याच्यामध्ये तीन प्रकारचे आहेत.
ओके, याच्यात तीन प्रकार आहेत.
एक आपला गुरुमिनी आणि lemon green.
okay, Lemon green आहे.
Lemon green म्हणजे गवती चहा माहिती ना, गवती चहाच्या वरती डिपेंड असतं हा.
हा गवती चहा. हा
हा पूर्ण प- आता तुम्हाला दाखवू शकतो मी.
ओके
पण लव्हेंडर लव्हेंडर बघा आता आपण याच्या बेसवरती लव्हेंडर हा लिक्विड फॉर्म
ओके, हा एक लव्हेंडर पण आहे. ह्या बेसवरती हा. ओके, लिक्विड फॉर्ममध्ये. ओके, आणि यांची काय किंमत बोललास?
यांची थांबा का,
तर मित्रांनो आपण इकडे बघतोय लव्हेंडर ऑइलची किंमत आहे ना एकशे पंच्याण्णव रुपये आहे.
पंच्याण्णव रुपये आणि एकशे पाच रुपये lemon green.
okay, Lemon green आहे ते एकशे पाच रुपये किंमत आहे याची.
किती?
आणि अजून आपण तो तिसरा बघितला
रेमेडी आहे एकशे पस्तीस रुपये.
एकशे पस्तीस रुपये. ओके, एकशे पस्तीस, एकशे पाच आणि हा एकशे पंच्याण्णव.
आणि पूर्ण नॅचरली आहे, पूर्ण पूर्ण नेचरनी हा झालेला आहे, काही तरी केमिकल वगैरे मिक्स नाही आहे.
फुल नॅचरली आहे. ओके, काही केमिकल वगैरे नाही आहे. आणि तुम्हाला जर ठीक आहे.
तुम्ही हे बघितलं का देवानंद, हे पण त्याच बेसवरती आपण त्याच्यामध्ये थोडा टाकतो
ओके, कापूरच्या वरती, अ, कापूरदाणीच्या वरती आपण टाकलं.
कापूरदाणे वरती टाकायचा, थोडं टाकायचा आणि ते चालू केल्यानंतर ते पूर्ण आपण रूममध्ये पसरल.
ओके, चालू केल्यानंतर ओके, हे पावडर बेसमध्ये आहे का?
सेम म्हणजे सेम पावडर बेसमध्ये बोलू शकतो.
ओके,
पावडर मतलब थोडे कण कण असेल, कण कण हा.
काय ना काय नाही. ओके
आणि किती प्रकार आहेत, चंदन, चंदन म्हणजे सगळे मिक्स आहेत.
ओके, सगळे मिक्स आहेत. ओके ओके, ह्याच्यामध्ये सगळे मिक्स आहे आणि तीनशे नऊ रुपये किंमत आहे.
मतलब आपण डायरेक्ट चंदन नाही बोलू शकत, बेसवरती आहे का सर्व मिक्स, अर्धा अर्ध अर्धवट अर्धवट मिक्स आहेत सर्व.
बेस. ओके ओके, थोडं थोडं मिक्स करून बनवलेले आहे.
हा, आणि खूप उग्र म्हणजे खूप छान सुगंध येतो जेव्हा आपण धूप
ओके, आपण अ, कापूरदाणीवरती टाकतो तेव्हा खूप छान सुगंध येतो आणि आपण बघू शकतो खूप अ, सुंदर अशा व्हरायटीमध्ये आपल्याला अ, मित्रांनी खूप सुंदर अशी माहिती दिली.
कापूर दाणे लावला जातो.
आणि तुम्ही इकडे बघतात अ, डोंबिवलीकरांची खूप गर्दी अशी झालेली आहे exhibitionला आणि नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. गणेश उत्स-, अ, उत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे आणि खूप सुंदर असा ॲम्बियन्स आहे. आपण इकडे आलात तर तुम्ही इकडचं इंटेरियर डेकोरेशन बघू शकता, खूप सुंदर असं इकडे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि जर तुम्ही काही इकडनं परचेस केलात ना तर इकडे आपल्याला हे काउंटर इथे बघायला मिळतं. तर काउंटरमध्ये तुम्ही बिलिंग, अ, काउंटर एक आणि दोन नंबर असे दोन काउंटर इकडे केलेले आहेत. तर, अ, नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला येऊन व्हिजिट करू शकतात. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल. अवघे काही दिवस उरले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.